नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Bap maza pathirakha या pathirakha या चॅनलमध्ये मी गीतांजली आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज अं, अं, प्रत्येकांच्या घराघरामध्ये काही ना काही वाद असतंच, काही ना काही संकट असतं. तर अशा व्यक्तींसाठी किंवा जे अं, खूप त्रासलेले आहेत, मानसिक किंवा शारीरिक त्रासलेले आहेत, अशांसाठी मी एक तांत्रिक उपाय सांगणार आहे. तर तांत्रिक म्हणजे काही घाबरण्याचं कारण नाही. आपल्याने आप आपण ते उपाय केला आपल्याला चांगलं होणार आहे, दुसऱ्यांना काही त्रास होणार नाही. असं एक छोटंसं उपाय मोहरी आहे, पिवळी मोहरी. आणि ती पिवळी मोहरी कशी असते तुम्हाला सगळंच माहीत, सगळ्यांना माहीत असेलच. जर माहीत नसेल तर मी दाखवते तुम्हाला, लास्टला दाखवते. तर जर भावाभावांचं किंवा नंदेचं, ननंद भावजेचं किंवा आई वडिलांचं, नवरा बायको किंवा बहिणी बहिणींचं किंवा कोणाचंही असो, जे आपले शेजारचे पाजारचे जे आपल्याला त्रास देतात, त्या अशा व्यक्तींचा आपल्याला पटत नसेल तर त्यांनी काय करायचं, म्हणजे त्रास होत असेल तर अशा व्यक्तीने काय करायचं, त्या आता सं समजा घरात कोणाचं कोणासोबत पटत नसेल अस नसेल तर अशा व्यक्तीसाठी एका वा वाटीतमध्ये पिवळी मोहरी घ्यायची, थोडीशी चिमूटभर. पिवळी मोहरी घेतल्यानंतर ना ती वाटी दोन्ही हातात धरून मनातील इच्छा बोलायचं आणि संबंध चांगले सुधारणा सुधारावं आणि त्यांचा त्रास कमी हो किंवा ते आपलेसे होऊ दे किंवा ते आपल्यापासून त्यांचा त्रास होत असेल तर दूर होऊ दे, असं मनातली इच्छा बोलायचं. तर हे शनिवारी करायचं उपाय. किंवा दुसरा उपाय आहे की ए एका खोलीच्या मध्यभागी बसून ना, आता आपला हॉल आहे त्याच्या मध्यभागी बसायचं आणि बसल्यानंतर ना तीन कापराच्या वड्या घ्यायचे. ते तीन कापराच्या वड्या म्हणजे सात चिमूट असं असं चिमूटभर चिमूट चिमुटा म्हणजे आपल्या मुठीत किती ते थोडंसं तेवढं मोहरी घेऊन म्हणायचं ओम मम पती, आपल्या नवऱ्याचं नाव घ्यायचं, वंशम कुरु कुरु स्वाहा. हे कशासाठी उपाय आहे? खोलीच्या मध्यभागी बसून ती मोहरी जळेस्तपर्यंत कापूर जाळायचं आहे. थोडंसं चिमूटभर मोहरी घेऊन हे आपला नवरा आपल्या आप आपलंच ऐकावं, म्हणजे आपल्याच आपला नवरा आपलं व्हावं यासाठी हे उपाय. तर कापूर मोहरी जळेस्तपर्यंत का कापूर जाळायचं आहे. तर म्हणायचं ओम मम पती, आपल्या नवऱ्याचं नाव घ्यायचं मध्ये, आणि वंशम कुरु कुरु स्वाहा. अजून सांगते, ओम मम पती नवऱ्याचं नाव, वंशम कुरु कुरु स्वाहा.
आता तिसरा उपाय आहे ती मुलांना नजर घरातील आणि ते प-, पहिला जे सांगितले ना मी, कोणाचं कोणाचं पटत नसेल तर ते वाटीतलं काय करायचं, मोहरीना नंतर पाण्यात घालायचं किंवा कचऱ्यात घालायचं. ज्या जागेला कोणी नाही आहे, आपल्यापासून लांब आहेत, ते लांब राहते, ते जागा रिकामी ते त्या ठिकाणी पण टाकलं तर चालतं. दुसऱ्या उपायामध्ये ते मोहरी आपण जाळणार आहोत. तर तिसऱ्या उपायामध्ये मुलांना नजर किंवा घरातील व्यक्तींना नजर लागली असेल तर एक मूठ पिवळी मोहरी घ्यायचं, प्रत्येकाच्या घरातल्या घरातल्यांच्या अंगावरून उलट्या दिशेने सात वेळा फिरून पाण्यात सोडायचं किंवा जाळायचं उलट्या दिशेने. एखाद्या व्यक्तीला, आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला नजर झाली असेल किंवा बाळाला आपल्या, तर उलट्या दिशेने फिरवायचं, पिवळी मोहरी थोडीशी हातात घेऊन आणि ती जाळायची किंवा पाण्यात टाकायचं. तर किंवा ज्यांचं दुकान काही चालत नसेल, त्यांना काही अडचण वगैरे असेल, कामात व्यवस्थित त्यांना बरकत वगैरे येत नसेल, तर अशा व्यक्तीने काय करायचं, घरापासून घरापासून ते दुकानापर्यंत असं थोडं थोडं पिवळं मोहरी सांडत जायचं. हां, आणि आणि अजून एक उपाय आहे, घरावरून सात वेळा, म्हणजे घराला नजर लागली असेल तर सात वेळा उलट्या दिशेने फिरवायचं आणि रस्त्यावरून जिथं गाडी फिरतंय अशा ठिकाणी टाकणे. म्हणजे ती घराचं नजर काढल्यानंतर ना ती मोहरी कुठे जाऊन टाकायचं, जिथं आता त्या मोहरीवरनं गाडी गेलं पाहिजे. म्हणजे जसं गाडी जाईल ते मोहरी जसं चपटवील तसं आपल्या घरातलं जे नजरबाधा आहे ते दूर होत जातं. अशा ठिकाणी टाकायचं की तिथं गाडी फिरलं पाहिजे. रस्त्याच्या मधोमध टाकलं तर उत्तमच, घरावर त्याच्यामुळं नजरबाधा होत नाही. तर पुढचं आहे एक मीठ एक मूठ पिवळी मोहरी घ्यायचं किंवा वेगा वल्गा सुक्त म्हणायचं किंवा तारक मंत्र म्हटल्यानंतर ना उदबत्तीचं धूप आणि मोहरी एकत्र करायचं. वल्गा सुक्त म्हटल्यानंतर ना आणि ते उदबत्तीचं तारक मंत्र म्हटल्यानंतर ना ती उदबत्तीचं राख असलेलं ते एकत्रित करायचं. थोडीशी मोहरी आणि पिवळी मोहरी आणि उदबत्तीचं राख एकत्र करून घरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात टाकायचं आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत सगळ्या दिशेने टाकायचं. तुम्हाला कोणतेही उपाय जाणं तर हे सोपंच आहे. वल्गा सुक्त म्हणायचं, तुम्हाला किती वेळा म्हणायचं वाटतं म्हणा, तीन वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा. हे शनिवारी उपाय करा. तुम्हाला किती वेळा करू वाटतं संकल्प व्यक्त करा आणि तुम्हाला हळूहळू त्याच्यामध्ये खूपच परिणाम दिसून येतील. कारण पिवळी मोहरीची खूपच पॉवरफुल असं आहे उपाय, तर तुम्ही प्रत्येकजण करून बघा.
आणि नवऱ्यासाठी पण उपाय सांगितलेच आहे मी दुसऱ्यांदा. तर मध्यभागी ठेवून कापूर जाळायचं मोहरीमध्ये. तर अतिशय सोपे सोपे उपाय आहेत. भावांचं वगैरे पटत नसेल तर पण सांगितलेले आहे. आणि घरावर घरावर पण बाधा झाली असेल तर पण सांगितले नाही, बाळाला पण नजर झाली असेल तर. तर असे छोटे छोटे उपाय आहे सांगितलेले आहे मी. तर तुम्हाला काही असेच मला जस जेवढे माहिती आहेत मी तेवढं उपाय सांगत जाईन मी. पण तुमचे असेच काहीतरी अनुभव असेल तर बहात्तर शहात्तर अठ्ठावीस सव्वीस बहात्तर या नंबरवर सांगा. बहात्तर शहात्तर अठ्ठावीस सव्वीस बहात्तर. स्वामींचं दर्शन घ्या. व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. ही आहे पिवळी मोहरी, थांबा. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हे बघा अशी बारीक बारीक असते. घरात आपल्याला किती आणून ठेवू वाटतं तेवढं आणून ठेवा. श्री स्वामी समर्थ मला चांगली विद्या आमच्याकडे पूर्ण सेवा करून घ्या. मला सुखी समाधानी आरोग्य संपन्न चांगला छोट्या तुमच्या नामस्मरणात ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.